नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मी कास पठार दाखवण्याचा प्रयत्न करेल. इथं पहिल्यांदाच गेट लागतो. त्याच्यानंतर आपण जवळपास आलेलो आहोत. जेव्हा आपण आत एंट्री मारणार, मेन सातारा जिल्हा आहे त्या ठिकाणापासून हे पश्चिमेला जास्ती दूर नाही, 24 ते 25 किलोमीटर अंतरावर असेल. या डोंगराच्या त्या बाजूने कास पठार आहे. हा मेन आपला सातारा जिल्हा आणि हा समोर दिसतोय तो अजिंक्यतारा किल्ला आहे. हा समोर दिसतोय तो हा खालच्या बाजूला, आपल्याला कुठे जायचं आहे, वरच्या बाजूला जायचं आहे. जसं आपण वरती येऊ तशा डोंगराच्या पूर्वे बाजूला एक खूप मोठा तलाव आहे. तसाच या डोंगराच्या पश्चिमेला हा तलाव आहे, तसेच पूर्वेला पण खूप मोठा तलाव आहे. थोड्याच वेळात आपण काय पोहोचूया. पुढे गेलं की पार्किंग लागते, खूप मोठी पार्किंग आहे तिथे. पार्किंगला लागलं इथून जवळच 1-2 किलोमीटर अंतरावर काय आहे तर कास पठार आणि वरती खूप सारे फुलं आहेत. इथं आपण पार्किंग लावून आणि बसमधून ते लोक आपल्याला वरती नेऊन सोडतात. हे दृश्य बघा किती छान दिसतंय. वेगवेगळी फुलं आहेत. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 2-3 महिन्यांदरम्यान ते खूप फुलं असतात असे म्हटलं जातं. कधी संधी भेटलीच तर सातारामध्ये आले तर कास पठार नक्की पहा. साताऱ्यापासून कमीत कमी 25 ते 30 किलोमीटर असेल. आता वाजलेत किती, 1 वाजलाय आणि सूर्य पण दिसत नाही. आणि साताऱ्यामध्ये जवळपास गणपतीच्या अगोदरपासून पाऊस गेलाय, तरी बघा दुपारच्या 12-1 वाजता बघा कसं वातावरण आहे.
जरा थोडासा पिवळा पट्टा आहे, तो उभं राहावं बघूया.
सर्वत्र फुलं फुलंच दिसतील. येथे खूप सारे ठिकाणं पाहण्यासारखे आहेत. हे बघा, तुम्हाला पाहता येईल तेवढं तुम्ही ठिकाणं पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्यासाठी मी नवीन व्हिडिओ घेऊन.